मागणी, जिची चव खूप चांगली आहे आणि त्याची तिथं विदेशात खूप मागणी आहे, आपल्याकडं मागणी आहे, त्याचं उत्पन्न आपल्याकडं व्हावं हा प्रयोग माझ्या डोक्यात खूप दिवसापासून चालत होता.
बर बर
पण आपल्याकडे ते येईल का, टिकल का, पिकल का, विकल का, असे नाना विविध प्रकारचे प्रश्न आधी माझ्या डोक्यात खूप भांडणं करून गेलेले.
हो बर हे की दुसऱ्या देशातले, कारण की प्रत्येक ठिकाणी काही आपल्यासारखं वातावरण नाही आहे, कुठं थंडीचं असेल, कुठं गरमीचं असेल, मग हे सगळे सगळ्या देशामधून जवळजवळ दहा जाती तुम्ही आणल्या आणि दहा जाती इथं स्थायी केलेल्या आहे जवळजवळ.
हो. हो हो. हो.
तर मग ह्या प्रत्येक जातीचं वैशिष्ट्य आता वेगवेगळं आहे, बरोबर आहे, चव वेगवेगळी आहे, तिथलं हवामान वेगवेगळं आहे, मग ते आपल्या जातीला इथं इथं वातावरण सूट झाले का?
हो.
आपण वेगवेगळ्या बँका पाहिल्या असतील. आता ही जी बँक आहे ही आंब्याची बँक, आंब्याची बँक हा तर इथं आपल्या भारतामधली काही वैशिष्ट्यपूर्ण जाती तर आहेच आहेत, पण या बागेमध्ये दहा जाती विदेशातून आयात केलेल्या यांनी लागवड केलेली आहे. त्याच्यामध्ये नेहमी लाल असणारा आंबा, पानं लाल असणारा आंबा तुम्हाला दिसेल, नेहमी पिवळा कलर असलेला पानाचा आपल्याला आंबा दिसेल. तर त्याच्यानंतर हा केळासारखा आकार असणारा आंबा दिसेल किंवा लाखो रुपये मध्ये किलो गेलेला मियाजाकी नावाचा आंबा तोही इथं तुम्हाला दिसेल. म्हणजे वैशिष्ट्यपूर्ण अशी यांनी ही बाग तयार केलेली आहे. तर त्यांना आपण विचारणार आहोत की असं बॅग बाग जी तयार केली याचं कारण काय, आणि खरंच जर पाहिलं तर शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने आयात करून, आयात करणं काही सोपं नाही, आयात करून इथं लागवड केलेली आंबा हा प्रमुख मानावा लागेल. तर शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या भागामधून ह्या ठिकाणी सगळे हे आंबे कलेक्ट केलेले आहेत आणि याला फार श्रम लागतं, पैसाही लागतो आणि ते त्यांना आपण विचारणार आहोत की हे कशासाठी केलं आणि त्यांचं काय काय कसा त्यांचा अनुभव या सगळ्या बाबतीमध्ये आहे. कारण की कुठलाही जात बाहेरून आणणं आणि इथं सेट करणं हे फार मोठी गोष्ट आहे. राम राम, आपलं नाव सांगा एकदा.
राम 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 राम. नमस्कार, माझं नाव आहे गणेश जनार्दन चौंडे. मी राहणार नायगव्हाण, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील असून ही जी माझी आंब्याची बाग आहे या बागेमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो.
तर भाऊ आता ही जी आंबा बाग पाहतोय आपण त्याच्यामध्ये वैशिष्ट्यपूर्ण झाडं जर थोडक्यात सांगायचे म्हणलं तर इथं तुम्ही बनाना ट्री, बनाना आंबा लावलेला आहे, त्यानंतर तिथं जवळजवळ दीड दीड किलोचा सुद्धा आंबा लावलेला आहे, त्याच्यानंतर लाल पानं असणारा आंबा लावलेला आहे, पिवळे पानं असणारा आंबा लावलेला आहे आणि आपण जे पाहतोय ती सगळ्यात नेटमध्ये चर्चेला असणारा मियाजाकी असा हा आंबा इथं पण लावलेला आहे.
हो हो. हो. हो हो. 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 हो.
तर हे सगळं जे तयार केलंय तुम्ही हे विश्व, हे कशासाठी आणि कारण काय?
कारण तसं सांगायचं झालं तर ह्याचं कारण असं आहे की मुळात आंब्याची बाग हा शब्द पेक्षा मला आवडला असं तुम्ही ह्याला आमराई म्हणले असते, कारण की आमराई हा आपला ग्रामीण आणि पारंपरिक शब्द आहे.
आमराई, बरोबर आहे, ग्रामीण, बरोबर आहे,
मला आमराई करायचीच होती, पण मला आमराई करण्यामध्ये माझा हेतू असा होता की ज्या वेळेस आज आजतागायत आपण पाहतो की आपण खूप काही गोष्टी आपल्या देशात पिकवतो आणि विदेशात पाठवतो, विदेशात पिकवतो आणि आपल्या देशात मागवतो, पण विदेशातली अशी एक गोष्ट आहे की जिची मागणी, जिची चव खूप चांगली आहे आणि त्याची तिथं विदेशात खूप मागणी आहे, आपल्याकडं मागणी आहे, त्याचं उत्पन्न आपल्याकडं व्हावं हा प्रयोग माझ्या डोक्यात खूप दिवसापासून चालत होता.
बरोबर बरोबर, बर बर
पण आपल्याकडे ते येईल का, टिकल का, पिकल का, विकल का, असे नाना विविध प्रकारचे प्रश्न आधी माझ्या डोक्यात खूप भांडणं करून गेलेले.
हो बर
त्यानंतर मी म्हणलं एकदा तो प्रयोग करून आपण पाहावा.
बर.
मग मी काही कृषी तज्ज्ञाकडून आणि ज्यांनी असे प्रयोग वेगवेगळे कृती प्रयोग करण्यामध्ये जे कृतिशील असतात त्यांच्या काही गाठीभेटी घेऊन कृषी अधिकाऱ्यांसोबत ह्यांची चर्चा करून मग त्यांच्या मार्गदर्शनाखालीच मी ही बाग लावलेली, आमराई माझी लावलेली.
बरोबर. बर.
आज ह्या माझ्या आमराईचं नाव खेतीसे आहे.
खेती से बर बर
खेतीसे, जे की मी माझ्या पूर्ण प्रोडक्टच्या म्हणजे माझ्या पूर्ण फार्मिंगचंच नाव ते खेतीसे आहे.
बर.
मी त्याच्याच ह्याच्याखाली आंबा पण आणि आपला जो पूर्वीचा एक व्हिडिओ आहे ड्रॅगनचा त्याचं पण नाव मी ते हेच ठेवलेलं आहे.
ड्रॅगन फ्रूट बरोबर हो.
मग त्यामध्ये मग त्याच्यानंतरची पुढच्या स्टेपला मी ते लावला आणि त्याच्या अपेक्षेनुसार हे जे आज ह्याची विविधता तुमच्या समोर दिसत आहे ती खरं तर खूप अचंबित मलाही करणारी आहे आणि आज तुमच्या व्हिडिओ ते सगळ्यांनाही अचंबित करून टाकेल.
बरोबर बरोबर. बरं, मुश मला असं वैशिष्ट्यपूर्ण वाटतंय की दुसऱ्या देशातले, कारण की प्रत्येक ठिकाणी काही आपल्यासारखं वातावरण नाही आहे, कुठं थंडीचं असेल, कुठं गरमीचं असेल, मग हे सगळे सगळ्या देशामधून जवळजवळ दहा जाती तुम्ही आणल्या आणि दहा जाती इथं स्थायी केलेल्या आहे जवळजवळ, तर मग ह्या प्रत्येक जातीचं वैशिष्ट्य आता वेगवेगळं आहे, बरोबर, चव वेगवेगळी आहे, तिथलं हवामान वेगवेगळं आहे, मग ते आपल्या जातीला इथं इथं वातावरण सूट झाले का ते?
हो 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 झाले झाले.
कारण की आता वाढ जर आपण बघतोय, आता किती महिन्याची वाढ आहे ही?
ही वाढ एक अकरा ते बारा महिने, एक वर्षाची वाढ आहे ही.
आता एक वर्षाची वाढ तर प्रत्येक झाड नाही म्हणलं तर एक पाच सहा सात फुटापर्यंत वाढलेलं आहे, बरोबर आहे.
हो हो
आता एका वर्षामध्ये इतकं वाढले, बरोबर.
हो
आणि त्याला विशेष म्हणजे आंबे सुद्धा आता लावलेले आहेत.
हो.
ही अपेक्षा होती की तुम्हाला की अशा प्रकारे आंबे येईल?
खरं तर ही अपेक्षा मला नव्हती एवढ्या प्रमाणात त्याचं फळ मला मिळेल, पण ती आता ह्याचे दोन कारण आहेत.
बरोबर.
एक तर मी त्याचं संगोपन विशिष्ट पद्धतीनं आणि ऑर्गॅनिक पद्धतीनंच केलेलं आहे. ह्याचं पण एकही रुपयाचा रासायनिक मी त्याला दिलेला नाहीये आणि देणार नाही, एकही नाही नाही.
म्हणजे याला आतापर्यंत तुम्ही रासायनिक एकही दाणा टाकलेला नाहीये आणि फवारणीमध्ये सुद्धा नाही. बर, मग मग केलं तरी काय?
मी आता खूप जणांना ह्या खूप वेगवेगळ्या गोष्टी वाटतात, पण ह्याच्यामध्ये पूर्णपणे मी आधी लागवडीच्या अगोदर शेणखतामध्ये हे आणि गांडूळ खतामध्ये ह्या जमिनीवर मी खूप प्रकारे त्याचा मातीमध्ये मिश्रित केलेला होता.
बर बर
दुसरी गोष्ट, मी ह्याची ज्यावेळेस मी हे झाडं लावले त्याच्यानंतर ह्याला मी जीवामृत, कृषी अमृत, त्याच्यानंतर पुन्हा अंडी, दूध ह्याचा खूप मी ड्रिचिंगमधून, फवारणीमध्ये कृषी अमृतच, कृषी अमृत मी तयार करून साठवून जीवामृत, ज्याला जीवामृत, कृषी अमृत, साठवून त्याच्यानंतर पंधरा वीस दिवसाच्या सायकलनं मी त्याला फवारणीमध्ये वापरण्यात केलेला आहे.
बर हो बर ड्रिचिंगमध्ये आणि फवारणीमध्ये? बर बर बर. जीवामृत. बर बर. हो हो त्याचा रिझल्ट चांगला आलेला आहे.
हो, त्याचाच हा रिझल्ट आहे तुमच्यासमोर.
बरं बरं आता आपण बघतोय की आपण कोथिंबीरची साधी जुडीचं जरी उदाहरण घेतलं तर आपण आता पहिलेही आपला देश हा मसाले उत्पन्नाबाबतीत अग्रेसर होता आणि सोनी की चिडिया हा जो झालेला होता हा शेती उत्पादनावर झालेला होता, कारण की आपल्या इथून निर्यात ही भरपूर मोठ्या प्रमाणावर होत होती आणि जी की आता आयात होते, बरोबर आहे.
हो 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 कृषीप्रधान. हो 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 हो
आता जर आता जग जवळ आलं म्हणतात वसुधैव कुटुंबकम,
जगच एक घरात आलेलं आहे साहेब. आणि दुसरा हेतू असा झालेला आहे की हे जे ज्यावेळेस एकत्रित एकत्रितपणा आला, आता जसं तुम्ही सांगितलं की आपण आपण पूर्वीचे निर्यातदार आहोत, आत्ताचे नाही आहोत.
बरोबर आहे, नाही आहे,
आणि पूर्वीपासून अशा काही गोष्टी आहेत ज्या की फक्त आपल्या भारताकडेच आहेत, पण आधुनिकतेच्या नावाखाली आज आपण आपली मुळं सोडतोय.
बरोबर बरोबर,
आणि ती मुळं सोडण्याचं आज खूप जणांनी मला वेगवेगळे प्रश्न विचारले की मी जे आज ही आमराई तयार केलेली आहे यामध्ये मी विदेशी झाडं का लावली, जे देशी का नाही लावली.
हो, बरोबर
पण प्रयोग हा कधीही दुसऱ्या गोष्टीवरच होतो सर, रोज होणाऱ्या गोष्टीमध्ये प्रयोग होत नाही.
बरोबर
ती गोष्ट आपली आहे, ती आपली आहे आणि ती आपल्याला जपून ठेवायची. तो जपण्याचा ठेवा आहे, तो मी ठेवला तो माझ्या पुढच्या पिढीकडे जाईल.
बरोबर.
जो मागच्या पिढीनं मला दिलाय मी हँडओव्हर करणारा माणूस आहे. पण हा प्रयोग मी नवीन त्यांना ॲडिशनल देणार आहे, हा बोनस पॉईंट आहे त्यांच्यासाठी.
बरोबर. मग याच्याबरोबर तुम्ही जसं या पिकाबद्दल आता ह्या दहा जाती तुम्ही वेगवेगळ्या आणल्या, तर याच्या एकदा नावं पण सांगा तुम्ही, या जातीचे काय काय नावं आहेत?
जाती इथं आणलेले आहेत, जे वाण आपण आणलेलं होतं त्याच्यामध्ये Miyazaki, king of Chakapat, American red Palmer, Thai Docomo mango, Thai banana mango, Bari four mango, Tommy Atkin mango आणि जंबुडा मँगो आणि थाई बनाना. थाई बनानामधलाही आणखीन एक प्रकार, साईजमधला डिफरन्स प्रकार, असे दहा प्रकारचे आपण झाडं इथं आणलेले होते.
बर बर
त्या प्रत्येकी झाडाचे आपण एक चाळीस पन्नास चाळीस पन्नास झाडं मागवलेले होते.
बर
आणताना हे झाडं दोन अडीच तीन फुटापर्यंतचे झाडं होते.
बर
त्याची आज सहा फुटापर्यंत, काहीची पाच फुटापर्यंत, काहीची सात फुटापर्यंत अशी वाढ वा झालेली आहे. एक वर्षाची ही वाढ आहे ह्या बागेतली.
बर
त्याचं हे आता काही काही झाड काही काही झाडांची त्याची फ्रुटिंग पण चालू झालेली आहे, काही काही झाडांनी अजून फ्रुटिंग हो.
बरोबर. हा तिथं दिसतंय आपल्याला फळ आहे सध्या.
आणि आता ह्याची जी ॲक्च्युअलमध्ये काय आहे की ह्याची साईज मोठी असल्या कारणामुळे ह्याची झालेल्या म्हणजे आज ह्या झालेल्या वाढींना सुद्धा हे झाड झेपण आहे, ह्या झाडांनाच हे फळ झेपण आहे, ते थोडंसं वाकलेलं आहे.
बरोबर बरोबर, वाकलंय सगळं, बरोबर.
खूप ठिकाणी तुम्हाला ते दिसून येईल, तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही ते दाखवाही.
बरं, आता हे तुम्ही केलंच विदेशी जाती, पण तुम्ही देशी जातीचे पण बरेचसे झाडं इथं जोपासले, बरोबर आहे, तर मग त्याचं कारणही सांगा जरा.
हो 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 देशी झाडं जोपासण्याचं कारण हे साहेब की आज जर समजा आपण उदाहरणार्थ नावं घ्यायची झाली तर समजा साखरे आंबा म्हणू, गोटी आंबा म्हणू, तुमचा नारळी आंबा म्हणू, दया, बेल्या, ही जी नावं आहेत, ही ही नारळ्या, ही जी नावं आहेत, ही जी आंबे आहेत, आंबा म्हणलं की फळांचा राजा आहे आणि आंबा म्हणलं की एकच विशिष्ट प्रकार आज आज तुमच्या आमच्या डोळ्यासमोर नको आहे.
बरोबर बरोबर, दह्या, त्याच्यानंतर बेल्या, नारळ्या होता एक, हम्म बरोबर
ह्याच्यातल्या ज्या प्रजाती आहेत, ह्याच्यातली जी वेगवेगळ्या झाडाची वेगवेगळ्या आंब्याची वेगवेगळी चव आहे, ही चव त्याची एक वैशिष्ट्य आहे चवाची पण, आणि जो तो आपली वैशिष्ट्य जपून आहे.
बरोबर बरोबर.
पण आज काळानुसार हे जेवढे नाव आपण घेतली ह्याच्यापेक्षा आणखीन आपल्याकडे ग्रामीण भागातले आंबे भरपूर ते नामशेष व्हायलेच आहे.
आहेत आहेत भरपूर नाव आहे, भरपूर नाव आहे. हो बरोबर
म्हणजे ते नामशेष ह्याच्यामुळे व्हायलेत की आपण आधुनिकते, मी जसं मी म्हणलं की आपण आधुनिकतेकडे जाताना आपण पारंपरिक आपले मुळं विसरत चाललो.
बरोबर आहे,
आंबा तो पण माझा माझा आंबा तो आहे, मग त्या आंब्यामुळं मी ह्याचा प्रयोग आणि तो आंबा तो तर माझा मूळ आहे, काही बाबा वाईट नाही.
बरोबर. जगामधलं सगळं चांगलं घ्यायला काय हरकत नाही. म्हणजे हे जर जगामध्ये इकडे जसं आपण केशर म्हणतो किंवा मग वेगवेगळ्या जाती म्हणतो, त्या जशा आपल्याकडे प्रख्यात आहेत तशा ह्या तिकडच्या प्रख्यात आहेत, त्याही अन्न आणि आपल्या इथं, कारण की आपल्या इथून जर तो आमच्याकडे तुमच्या परिसरामध्ये गीर गाय आणि तेच पिल्लू फिरते, बरोबर आहे.
ह्या तिकडच्या प्रख्यात जाती आहेत ह्या. हो.
गीर गाय आपल्याकडचंच आहे, पण गीर गाई इंग्रजांनी आपल्या घेऊन विदेशाला पाठवले आणि आज तिकडचं रेतन एक म्हणजे शोकांतिका म्हणावं लागेल की तिकडचं रेतन आपण काही हजार रुपये देऊन त्यांचं रेतन करतोय, बरोबर आहे.
हो देऊन घेतो. हो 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 हो
म्हणजे आपण आपल्याला सोडून तिकडचं रेतन घेतोय, तर मग असंही साहजिकच आहे. त्या देशाने आता आपण चांगले जाती आहे ते आपण आणल्या, काही काही दिवसांनी इथंही चांगल्या जाती आहे त्यांच्याच जात देशातले ते ते आयात आयात करतच ना, असं काय गरजेचं थोडी आहे.
परतच होत बदल बदल हा गर
हा, तर दुसरी गोष्ट मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एक सांगायचं वाटतं की आता मार्केटमध्ये आंबा आला, बरोबर आहे.
हो
आपल्यासारख्या बऱ्याचशा लोकांची जी ही आहे की आंबा हा खायला पाहिजे, बरोबर, पण आंबा खाल्ल्यानंतर बऱ्यापैकी अडचणी बऱ्याच लोकांना येतातही.
हम्म हम्म
तर याला स्पेशल चांगलं कारण म्हणजे सेंद्रिय पिकवलेला आंबा किंवा मग पिकवण्याची पद्धत, बरोबर.
हो.
सध्या पिकवण्याची पद्धत बऱ्यापैकी चुकते असं आपण म्हणू शकतो.
हो
तर तुम्ही आता बऱ्याचशा झाडाखाला तुम्हाला मला दिसतंय की आंबा जागेवर पिकलेला सुद्धा दिसतोय आता शाकी पाडा पडलेला, तर याचं कारण काय आणि तुम्ही समोर भविष्यामध्ये आता आमराई तर गेली तर विकायची पद्धत काय अवलंबणार आता पुढं?
हो. हो हो मी भरपूर ठिकाणी फिरून, भरपूर ठिकाणी भरपूर ठिकाणच्या गोष्टी पाहून मी काही ह्या गोष्टी जाणवल्या थोड्या की काय की आपण आंबा ज्याला जसं की तुम्ही म्हणलात की आंबा आंब्याचं वैशिष्ट्य टिकून आहे, पण त्याची आजकालच्या काळामध्ये लवकर मिळण्याच्या नादामध्ये तो जो एक परिपक्वता आणि अपरिपक्वता, मॅच्युरिटी येण्याच्या आधीच आंबा पिकवला जातो, त्यामुळं त्याच्यातली ते वैशिष्ट्यच आपल्याला मिळत नाही आणि शरीरावर पण ते खूप हानिकारक आहेत.
हम्म बरोबर. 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 बरोबर.
तर माझ माझी काही हा खूप मोठा प्लॉट नाही आहे, हा माझा फक्त दीड एकराची माझी आमराई आहे. असं म्हणजे माझं खूप काही हे नाही आहे. मी इथं पाचशे साडेपाचशे झाडामध्ये माझं ही लागवड आहे.
बरोबर.
पण आज सांगायचा मुद्दा की मी लागवड करतानाच ही गोष्ट ठरवली होती की मी आंबा हा झाडावरच पिकवणार आहे, पाडच त्याचा तयार करणार आहे.
पाड बर
आणि त्याच्यानंतर जो मी आंबा पिकवल, म्हणजे एक आपली एक पारंपरिक जी पद्धत आहे, आपण त्या पाचटमध्ये जे आंबा पिकवतो अडी, त्या पद्धतीनं मी आंबा पिकवणार आहे.
बर हो आडी बर
आणि त्या पद्धतीनं माझी विक्री आज तुमच्या मार्फत मी सगळ्या प्रेक्षकांनाही सांगू शकू सांगू इच्छितो की तुम्हाला जर ऑर्गॅनिक पाहायचं असेल, तुम्हाला जर ऑर्गॅनिक खरंच म्हणजे ऑर्गॅनिक हवा आहे आणि ऑर्गॅनिक पाहिजे असा वर्ग फार वाढतोय सर, आहे, खूप मोठा वर्ग आहे, पण त्यांना ती गोष्ट मिळत नाहीये.
हो, आहे आहे बरोबर आहे, बरोबर
का तर
मिळते, पण त्याचं प्रमाण नगण्य आहे. म्हणजे शंभरातले दहा शेतकरी ते करतील, बाकी नव्वद तर नाही करत.
नगण्य पण आहे, करतील, आणि खर्च जास्त असल्यामुळं त्याच्याकडे जाणारा कल पण कमी आहे.
बरोबर. पूर्वी जी पद्धत वापरत होती आडी द्यायची, त्याच पद्धतीने तुम्ही पिकवणार.
हम्म. हो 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 त्याच पद्धतीनं पिकवण्याचा पूर्व आमचा निश्चयच आहे आणि त्या पद्धतीनं पिकवल्यानंतरच फळाची प परिपक्वता, त्याची गोडी निर्माण होईल.
बर, बरोबर आहे,
आणि सांगण्याचा आणि करण्यापाठीमागलचा मुद्दा फार स्पष्ट आणि क्लिअर आहे की गोडी, चव, एक गुणवत्ता तुम्हाला देऊ, पण रोगराई, आजार, कसल्याही प्रकारचा त्रास आम्हाला तुम्हाला कुठला कुणालाही विक्री मारतून द्यायचा नाही, द्यायची रोग द्यायचा नाहीये ना ही.
बरोबर. ह्या आम आमरायातून तुम्हाला गोडी फळं द्यायचे पण रोग द्यायचा नाही, ही गोष्ट फार चांगली तुम्ही बोलले.
आणि त्या पद्धतीनं वाटचाल आहे. आज थोडीशी खर्च वाढतोय, पण जे ते त्याला दिलेला खर्च तो त्याच्यातूनच मला काढून देईल, कारण की त्याचा वर्ग मला मिळेल.
बरोबर बरोबर,
जे ज्याला ऑर्गॅनिकची जाण आहे, जे ऑर्गॅनिक पद्धतीनं स्वतःही गोष्टी आवडतात ज्याला, तो तोच वर्ग माझ्याकडे येईल आणि त्या सिलेक्टेड वर्गातही माझं पुरून जाईल.
नक्कीच नक्कीच, बरोबर. तर एकंदरीत पाहता भाऊंच्या या प्रयत्नाला आपण फार शुभेच्छा देऊ, कारण की आतापर्यंत मी बघितली नाही, कुठं असेल तर मला माहीत नाही, तुम्ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर भाऊंच्या याच्यामध्ये ही जी काही पूर्ण आमराई आहे, त्या आमराईमध्ये दहा जाती आपल्या आणि इतर जाती आपल्या भारतातल्या अशा लागवड करून एक उत्कृष्ट प्रकारची आमराई त्यांनी तयार केलेली आहे. त्याबद्दल आपण त्यांचे धन्यवाद मानू, पुढील भविष्यासाठी शुभेच्छा पण देऊ. भाऊ, खूप चांगली माहिती आम्हाला दिली, त्याबद्दल धन्यवाद. आभारी आहे. राम राम.
धन्यवाद, धन्यवाद.
राम राम.
राम राम.